आता बातमी पुण्यात आहे. प्रदीप कुरुलकर हनी ट्रॅप प्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. कुरुलकरांवर कायद्याचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे आणि या सगळ्या संदर्भात पुढील सुनावणी अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार आहे. एटीएस तपासामध्ये धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. कुरुलकर आणि झारा यांच्यातील संवादामध्ये संवेदनशील गोष्टी उघड झालेल्या आहेत. झारानं कुरुलकर यांना हनी ट्रॅपमध्ये फसवून गोपनीय माहिती मिळवल्याचा दावा करण्यात आला. या प्रकरणी आता पुढील सुनावणी अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार आहे. त्यामुळे कुरुलकरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जातीये. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, पुढील सुनावणी अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार आहे आणि एटीएस तपासामध्ये अनेक धक्कादायक खुलासे झालेले आहेत. त्यामध्ये नेमकं काय म्हटलं गेलंय?
कुरुलकर सध्या येरवडा जेलमध्ये आहेत आणि त्यांना जेव्हा अटक झाली होती तेव्हापासून असं म्हटलं जात होतं की जी गोष्ट पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे कुणालाही ऍक्सेसेबल आहे अशा गोष्टीसाठी डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना अटक झाली. आता प्रत्यक्षामध्ये जेव्हा हा तपास पूर्ण झाला आणि दोन हजार पानाचं चार्जशीट आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल झालं, त्याच्यामध्ये पूर्णपणे हे दिसलं आहे पोलिसांना तपासामध्ये की हे जे डीआरडीओचे माजी संचालक आहेत ते हनी ट्रॅपमध्ये अडकले होते आणि त्यांनी पाकिस्तानी हेरांना गोपनीय माहिती दिली. आता त्यातला काही भाग जो तपासाचा आहे तो सोडून ज्या गोष्टी आपल्याला सांगणं शक्य आहे ते आपण सांगूया. घटना अशी घडली की डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांच्याबरोबर पाकिस्तानी गुप्तहेर महिला देशाच्या सुरक्षेसंबंधित संशोधन संशोधन संवेदनशील माहिती पुरवत असल्याचा आरोप होता. झारा दासगुप्ता नावाच्या पाकिस्तानी महिलेबरोबर त्यांची सोशल मीडियावर ओळख झाली होती. दोघांमधली जवळीक वाढली आणि त्यानंतर झारानं कुरुलकरांना आपल्या जाळ्यात ओढून ही माहिती घेतली, अशा आरोपावर कुरुलकरांना अटक झाली होती. आता तपासामध्ये डीआरडीओ मधील काही महत्वाची कागदपत्र आणि गोपनीय माहिती कुरुलकरांनी पाकिस्तानला पुरवल्याचं उघड झालं आहे आणि त्यामुळं एटीएस तपासामध्ये आता काही धक्कादायक खुलासे आहेत. हे हे जे दोघं कुरुलकर आणि झारा हे जे व्हॉट्सअप चॅटने तत्सम माध्यमाचा वापर करून बोलत होते, तर त्याच्यामध्ये त्यांनी बरीच संवेदनशील माहिती दिल्याचं आता एटीएसनी न्यायालयामध्ये सांगितलं आहे. एटीएसनं या प्रकरणी विशेष न्यायाधीश व्ही आर कचरे यांच्या न्यायालयामध्ये हे आरोपपत्र दाखल केलंय. तर दुसरीकडे कुरुलकर यांनी उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल केलाय आणि त्याच्यामध्ये मी मगाशी म्हणालो तसंच त्यांचा दावा आहे की आम्हाला आरोपमुक्तच करा, कारण आम्ही जी काही माहिती पाकिस्तानला पुरवली असा आमचा आरोप आहे तर ती सार्वजनिक डोमेनमध्ये होती. आता पुढची जी अठ्ठावीस फेब्रुवारीला सुनावणी आहे त्याच्यामध्ये खूपच प्रायमरी पातळीवरच्या गोष्टी होतील, नोटिसा इश्यू वगैरे होतील, परंतु कुरुलकर यांनी पाकिस्तानला संवेदनशील माहिती दिली की नाही हे जे सोशल मीडियावर सातत्याने चर्चेत होतं त्याच्यात आता सिद्ध झालं आहे की हो, त्यांनी माहिती दिलेली आहे.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.